बातमी पुण्यामधून. पुणे पालिकेमध्ये महिला अधिकाऱ्याला दमदाटी करण्यात आली आहे आणि ह्या दमदाटी करणाऱ्याला चांगला दणका देण्यात आलाय. भाजप आघाडीच्या ओंकार कदमवर गुन्हा दाखल झालाय. महिला अधिकाऱ्याच्या फिर्यादीनंतर अखेर गुन्हा दाखल झाला. भाजप कामगार आघाडी अध्यक्ष ओंकार कदमवर हा गुन्हा दाखल झालाय. पुण्याच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल झाला. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, काय नेमका प्रकार आहे, कधी घडलेला आहे आणि भाजप कामगार आघाडी अध्यक्ष ओंकार कदमवर गुन्हा दाखल झालेला आहे, सविस्तर.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर मागील काही महिन्यांपासून हा ओंकार कदम पुणे महानगरपालिकेतील आरोग्य अधिकाऱ्यांना जी आहे ती दमदाटी करत होता, पाठलाग करत होता. अशा प्रकारची फिर्याद जी आहे ती या महिला अधिकाऱ्याने शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दिलेली पाहायला मिळते आणि 458 ब अंतर्गत जो आहे तो या ओंकार कदमवरती काल रात्री उशिरा जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे. खरं तर सर्वप्रथम आपण जय महाराष्ट्रावर काही दिवसांपूर्वी या सगळ्याचे सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते एक्सक्लुझिव्हली दाखवलेले होते. त्या माध्यमातून समजत होतं की ओंकार कदम त्याच्या काही साथीदारांसह जे आहे ते दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न महापालिकेतील अधिकाऱ्यांसमोर करत होता आणि तशा प्रकारचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि त्यानंतर या महिला अधिकाऱ्यांनी जी आहे ती पालिका आयुक्तांकडे काही दिवसांपूर्वी तक्रार देखील केलेली होती आणि सध्याच्या घडीला जी आहे ती महिला आयोगाकडे देखील तक्रार गेल्यानंतर महिला आयोगाने पोलीस आयुक्तांना या प्रकारचे निर्देश जे आहेत ते दिलेले होते आणि त्यानंतर हा सगळा गुन्हा जो आहे तो ओंकार कदमच्या विरोधामध्ये दाखल केलेला पाहायला मिळतोय. इतकंच नाही तर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील या सगळ्याबाबतची दखल घेतलेली होती. मुख्यमंत्र्यांनी दखल घेतल्यानंतर ओंकार कदमला जे आहे ते पालिकामध्ये येण्यासाठी बंदी देखील काही महिन्यांसाठी घातलेली पाहायला मिळत होती, परंतु कुठल्याही प्रकारचा गुन्हा जो आहे तो ओंकार कदमवर दाखल झाला नव्हता. त्यामुळे ओंकार कदमला कोण वाचवते अशा प्रकारची चर्चा जी आहे ती शहरामध्ये रंगलेली होती. परंतु सध्या काल रात्री उशिरा जी आहे ती या महिला अधिकाऱ्यांनी फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दिली आणि आता अखेर ओंकार कदमवरती 458 ब अंतर्गत गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.